सोलापूर पोलीस मुख्यालयातील पोलीस कर्मचारी महेश पाडुळे यांची बार्शी येथील राहत्या घरी गळफास लावून आत्महत्या. सोलापूर पोलीस मुख्यालयामध्ये कार्यरत असणारे पोलीस कर्मचारी महेश ज्योतिराम पाडुळे, वयवर्ष 45, मूळ राहणार अंजनगाव, तालुका माढा यांनी सध्या राहणार वैराग, तालुका बार्शी येथील राहत्या घरात गळफास घेऊन आत्महत्या केल्याने पोलीस दलात खळबळ उडाली आहे. ही घटना बुधवारी सकाळी 10:30 वाजण्याच्या पूर्वी घडली. वैद्यकीय अधिकारी यांनी दिलेल्या माहितीवरून अकस्मात मयत म्हणून वैराग पोलिसात नोंद झाली आहे. याबाबत अधिक माहिती अशी की सदर पोलीस कर्मचारी वर्षभरापूर्वी वैराग पोलीस ठाणे येथे कार्यरत होते. त्यानंतर त्यांची बदली सोलापूर पोलीस मुख्यालयात झाली होती. वैराग येथे त्यांचे कुटुंब वास्तव्यात होते. सोलापूर पोलीस मुख्यालयामध्ये कार्यरत असणाऱ्या महेश पाडुळे यांनी बुधवारी सकाळी 10:30 वाजण्याच्या पूर्वी वैराग येथील राहत्या घरी गळफास घेतला असल्याचे समजताच मल्टी स्पेशालिटी हॉस्पिटल वैराग येथे उपचाराकरिता दाखल केले. तेथील डॉक्टर सागर शिंदे यांनी ते उपचारापूर्वीच मयत झाल्याचे घोषित केले. मयताच्या आत्महत्येचे कारण मात्र अद्याप समजू शकले नाही. उपविभागीय पोलीस अधिकारी जालिंदर नालकुल व पोलीस निरीक्षक कुंदन गावडे यांनी घटनास्थळाला भेट दिली आहे. मयताचे शवविच्छेदन बार्शी येथे करण्यात आले आहे. त्यामुळे मूळगाव अंजनगाव, तालुका माढा येथे अंत्यसंस्कार करण्यात आले. त्यांच्या पश्चात पत्नी, एक मुलगा, एक मुलगी, आई वडील असा परिवार आहे. आकस्मिक मयत म्हणून वैराग पोलिसात नोंद झाल्याची माहिती गुरुवारी सकाळी 11 वाजता वैराग पोलिसांकडून पत्रकारांना देण्यात आली आहे. ही बातमी संकलित केली आहे संपादक गुरुदादा गायकवाड यांनी. ताज्या घडामोडी पाहण्यासाठी आजच महाराष्ट्र सुखदेव न्यूज या यूट्यूब चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करा. ताज्या घडामोडी पाहण्यासाठी आजच महाराष्ट्र सुखदेव न्यूज या यूट्यूब चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करा.